बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात खूप दिवसापासूनची मागणी आहे. भारत स्वतंत्र झालं, महाराष्ट्र जेव्हा निर्माण झालं, एकूण एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली, तेव्हापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमधून वंचित झाला. यापूर्वी त्याची हकीकत अशी आहे, एकोणीस वीस एकवीस एकोणीसशे वीस एकवीसच्या जनगणनेमध्ये आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्र त्यावेळेस नव्हता, निजामचं सरकार होतं आपल्या या मराठवाड्यावर. निजाम सरकारमध्ये हा समाज, बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये होता, एस टी एस टीमध्ये होता. पण जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा हे पाच जिल्हे महाराष्ट्राच्या याच्यामध्ये निर्माण करते वेळेस येते. या पाच जिल्ह्यामध्ये असणारा बंजारा समाज हा त्यापूर्वी हा अनुसूचित जमातीमध्ये होता. पण इकडं महाराष्ट्रात समाविष्ट झाल्याच्या नंतर हा मराठा म्हणून प्रदेश तयार झाला आणि या मराठा प्रदेशामध्ये बंजारा समाज हा त्या एस टीच्या प्रवर्गातून फेकला गेला आणि अनुसूचित आपलं विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून त्याला मान्यता देण्यात आली. त्यामुळे या समाजावर इतका मोठा अन्याय झाला, म्हणजे जवळपास एकोणीसशे एकसष्ट ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत पाच पिढ्या झाल्या आमचा समाज हा वंचित राहिला या शासनाच्या विविध योजनापासून आणि आमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या, या पाच पिढ्या बर्बाद झाल्या. तरी शासनाने सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यतत्पर मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती समाजातर्फे आमच्या की त्यांनी पाठीमागचा इतिहास पाहून या समाजावर होत असलेला आणि झालेला अन्याय दूर करून एस टी एस टी या प्रवर्गामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.